नकोय मला, माझ्यासाठी तूच सर्व काही आहेस.
साजीर रूप तुझ मनात ग, आईना तुझ्या पुढ सुख मंदिना.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, असा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला व्हिडिओमध्ये स्कॅनर असेल त्याचा स्क्रीनशॉट आणायचं, नाहीतर स्क्रीनवर स्कॅनर दिसत असेल. स्क्रीनशॉट आणलं, VN application open करायचं. ओपन केल्यानंतर वरती स्कॅनरचं ऑप्शन येते, त्या स्कॅनरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. नंतर वरती गॅलरीच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. तिथून आपलंच ते स्कॅनर स्कॅन करून घ्यायचं आणि खाली लगेच तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन दिसत असेल, त्या डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. आता डाउनलोड झालं, यूज टेम्पलेट म्हणायचं. नंतर तुमची गॅलरी ओपन होईल, तिथून तुमचा फोटो घ्यायचा, रिफ्रेशच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, खाली नेक्स्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि असं तुमचा व्हिडिओ तयार होईल. फोटो ॲडजस्ट करून घ्यायचा तसे तुमचा फोटो असेल त्यानुसार आणि वरती ॲरोचा ऑप्शन आहे, त्या ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून तुमच्या क्वालिटीनुसार डाउनलोड करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.